Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
वडील आलेले आहेत, त्याचा एकुलता एक पोरगा त्या बिबट्याने तिथे ठार मारलेला आहे, तो इथं उन्हात बसलेला आहे. आपल्याला बिलकुल हालायची गरज नाही. इथं काय आपण फोटो काढायला शो काढायला आलेलो नाहीये. आपण इथं आलेलो आहे त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आलेलो आहे. आणि जोपर्यंत या सरकारला आणि त्यांच्या त्या प्रतिनिधींना कळत नाही तोपर्यंत इथून कोणी हलणार नाही. आणि जर कोणाला उन्हाचा त्रास असेल होत असेल त्यांनी जावं. मी मात्र एकटा इथं बसून राहणार आहे जोपर्यंत त्या सिद्धेश्वर वडिलांना न्याय भेटणार नाही. एका पेपरच्या बातमीपुरतं किंवा फोटो करून सोशल मीडियाला टाकण्यापुरतं आंदोलन नाहीये. आज ही वेळ त्याच्यावर आलेली आहे, उद्या तुमच्यातलं कोणावर पण येऊ शकते. आणि एक प्रसंग तर एक वर्षापूर्वी असा झालेला आहे की आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा नातू आणि आमच्या शालिनीताई विखे या शेतामध्ये जेवण करत असताना तिथं बिबट्या येऊन गेला होता. तुम्ही कदाचित वाचला असेल ते. बिबट्या काय गरीब श्रीमंत मोठा छोटा पाहून येत नाही, बिबट्या कोणाकडे येऊ शकतो. कोणाचं ज्याचं नशीब चांगलं असेल तिथून वाचतात, परंतु बिचारा याचा पोरगा दारातून घेऊन गेला, सहा वर्षाचा पोरगा. आणि जर ह्या प्रशासनाला जर एवढी काळजी नसेल तर इथून एकही माणूस हलणार नाही. आणि डीवायएसपी साहेब जाऊन सांगा त्या प्रांत अधिकाऱ्यांना ही पद्धत चालत नाही. काय झालंय, तुम्हाला गोड बोलणाऱ्यांची सवयच राहिली नाही. प्रशासनाला पी I DySP तुम्हाला वाकड्यातच बोलणाऱ्याची सवय झालेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या ते सॉफ्टवेअरमध्ये ती सिस्टीमच अशी झाली की वाकडं बोलल्याशिवाय तुम्ही ऐकतच नाही. आम्ही एवढे प्रेमाने बोलतोय तरी तुम्हाला कळतच नाहीये. आमचं आमची चूक आहे बा. आम्ही आमच्या तालुक्यात बाळासाहेब थोरातांचे संस्कार आहे, अधिकाऱ्यांशी चांगलं वागा, चांगलं बोला, ही आमची चूक आहे. ही आमची चूक वाटते आम्हाला. तुम्ही हातावर हात घालून तिथे उभे आहे केव्हाचे.
एसीएफ हे बघा, ते वन खात्याचे अधिकारी आहे. शासनाचा प्रतिनिधी कोण येतं? शासनाचा प्रतिनिधी कोण आहे? त्यांनी खाली यावं, विषय कट. पण हे काय, हे बघा, हे जर राजकीय पक्षाचं आंदोलन असतं, याच्यात आमचे वैयक्तिक काही स्वार्थ असते, आम्ही समजू शकतो. अहो त्याचे वडील आलेले त्या मुलाचे, एवढे तर सहानुभूती ठेवा. आपल्याला नाही का मुलं? कायदा व सुव्यवस्था सांभाळणं ही पोलिसांची जबाबदारी आहे, प्रांत अधिकाऱ्यांची नसेल तरी. तुम्ही सांगा त्यांना, उद्या कायदा व सुव्यवस्था जर सगळे जर आज जर घुसले मग काय करणार? घुसेल मी आज. मी सगळ्यांना आज जायला सांगेल आणि मग तुमची जबाबदारी तुम्ही सांभाळायची. इलेक्शनचा याचा काही संबंध नाही. असेल इलेक्शनचा संबंध असेल तर लेखी द्यावं का आचारसंहिता भंग आहे, मी तुम्हाला सांगतो, मी सोडून देईल विषय. लेखी द्यायचं पण आम्हाला. प्रांत अधिकाऱ्यांनी खाली यावं, निवेदन घ्यावं, ते डीसीएफ ला द्यावं, नाही तर वन मंत्र्यांना द्यावं. आमचं तो कर्तव्य नाही. आमचं आमच्या दृष्टीने शासनाचे अधिकारी या तालुक्यामध्ये फक्त आणि फक्त उपविभागीय अधिकारी आहे, दुसरं कोणी नाही. आणि इथं जर उद्या कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली तर त्याची सर्वस्व जबाबदारी ही पोलिसांचे प्रमुख म्हणून तुमची राहील. त्यामुळं सगळ्यांनी खाली बसून घ्या, आनंद वरती बसून घ्या. एक दिवस उन्हात राहिल्याने काही फरक पडणार नाही. आणि त्यांना कदाचित माहिती नसेल, पण माझा जन्मच आंदोलनातून झालेला. आंदोलन कसे करायचे मला माहिती आहे. आझाद चौक, आझाद मैदान पोलीस स्टेशन मुंबईचं असो, नाहीतर दिल्लीचं जंतर मंतर असो, सगळीकडे केसेस होते माझ्यावर. दहा मिनिटं जर प्रांत आला नाही तर मग कलेक्टरला यावं लागेल, अशी परिस्थिती निर्माण करू का आपण? अरे एवढं ओरी सचिन गडाख, रामदास सुराबान गुरुकुले, हिराबाई बडे, सिद्धेश कडलक, काय काय हिराबाई, किती नाव आहे, मीराबाई बेंगाळ, किती नाव, किती लोकांनी जीव द्यायचे, पप्पू दुधावडे, किती लोकांचे जीव गेले. आपण काय इथं राजकीय आंदोलनाला आलो असतो तर मी समजू शकतो, परंतु हे राजकीय आंदोलन नाही.
किती किती वेळा आपण ही गोष्ट समजून सांगायची? आणि म्हणून एकच गोष्ट आहे, ज्याला उन्हाचा त्रास असेल, मला माहिती आहे की आपण काम धंदे सोडून सगळेजण उन्हातान्हात इथं आलेले आहात. ज्याला ज्याला नाही असू शकते, त्रास होऊ शकतो, असं काही नाही, होत असेल तर काय हरकत नाही. शेवटी तुमचा प्रतिनिधी म्हणून मला तर बसणंच आहे, मी तर काय उठत नसतो. तुमचा प्रतिनिधी म्हणून मी तर बसणारच आहे. आणि मी एकटा जितका उशीर उशीर होत जाईल तितका यांच्या वरिष्ठांना येत राहावं लागेल. हा काय आहे, आपल्याला कुठल्याही परिस्थितीत लोकांना त्रास होईल असंही करायचं नाही, कायदा व सुव्यवस्था अडचण होईल असंही काम करायचं नाही. आपल्याला ही बातच अपेक्षा आहे की प्रांत अधिकारी शासनाचे कोणत्याही तालुक्यात सगळ्यात मोठा अधिकारी जो असतो तो प्रांत अधिकारी असतो. त्यांनी शिपाई खाली पाठवायचं, निवेदन घ्या म्हणायचं, इतकं काही छोटी घटना आहे?
अहो, जनतेचे प्रतिनिधी आहे, त्यांना खाली यायला लाज वाटते का? हा?
ही काय पद्धत आहे?
कोण कोणाच्या दबावाखाली येतो?
कोणाच्या तरी दबावामुळे ते येत नाही असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
नाही आले तर आले आतमध्ये घुसू.
अहो सरकार असं सरकार असं पाहिजे की या ठिकाणी आता त्या कडलग परिवाराला मदतीचा चेक घेऊन इथं सरकार हजर पाहिजे होतं.
हा.
त्याला सरकार म्हणतात. हे जे चाललंय ना आता नाटक, हे म्हणजे असंवेदनशील सरकार आहे आणि सरकारचे प्रतिनिधी अत्यंत असंवेदनशील आहेत.
त्या अधिवेशनातच वाघ सोडला पाहिजे.
S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.